कधी आपल्याला डोसा खाण्याची खूप इच्छा होते, पण डोसा खायचा म्हटल्यानंतर आपल्याला 2 दिवस आधीच त्याची पूर्ण तयारी करावी लागते. आदल्या दिवशी आपल्याला डाळ तांदूळ भिजवावे लागतात, मिक्सरमधून काढावं लागतं आणि ते फर्मंटसुद्धा करावं लागतं. पण अगदी 10 मिनिटांमध्ये घरीच जर डोसा तयार करायचा असेल तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला instant dosa कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. हा डोसा मी रेशनाच्या तांदळापासून तयार केला आहे. हा डोसा बाहेरून एकदम क्रिस्पी आहे आणि त्याच्यासोबतच एक मी चटपटीत चटणीसुद्धा शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डोसा तयार करण्यासाठी इथे मी एक असं बाउल घेतले आणि ह्याच्यामध्ये मी आता तांदळाचं पीठ टाकले करते. तर इथे साधारण 1.5 वाटी मी तांदळाचं पीठ घेतले. हे रेशनाच्या तांदळाचं पीठ आहे. तांदूळ आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला थोडंसं पंख्याखाली वाळवून घ्यायचे, कोरडं करायचं आणि नंतर ते मिक्सरला फिरून घ्यायचे. तुम्ही हा डोसा तयार करण्यासाठी कोणत्याही ब्रँडचं तांदळाचं पीठ घेऊ शकता, घरी असेल तर तेही चालेल किंवा आजकाल बाजारामध्ये रेडीमेडसुद्धा पीठ मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी रवा टाकलाय, तर साधारण अर्धी वाटी याच्यामध्ये मी रवा टाकलाय. 1.5 वाटी जर आपलं तांदळाचं पीठ असेल तर अर्धी वाटी याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा हा जो आपण बारीक रवा असतो उपम्याला घेतो तोच हा रवा आहे. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तर अर्धा चमचा याच्यामध्ये मी मीठ टाकलंय आणि आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे साधारण 2 वाट्या मी पाणी घेतले. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, ज्या वाटीने आपण माप घेतोय तीच वाटी आपल्याला शेवटपर्यंत वापरायची आहे, म्हणजे मेजरमेंट व्यवस्थित येतं. तर आता पाणी टाकल्यानंतर एकदा चमच्याने असं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही. आणि हा डोसा करताना आपल्याला एकदम पातळ असं बॅटर पाहिजे. तर आधी याच्यामध्ये मी 2 वाटी पाणी टाकलं होतं आणि आणखीन परत याच्यामध्ये मी 2 वाटी पाणी टाकले. एकदम पातळ असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं बॅटर तयार आहे. याच्यामध्ये आता सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे 1 वाटी मी इथे बारीक चिरलेलं गाजर टाकले, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, थोडी बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भरपूर अशी मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर याच्यामध्ये टाकली आहे. तुम्हाला जर पालक आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पालकसुद्धा टाकू शकता. तुम्हाला शिमला मिर्च, पत्तागोबी कोणतीही भाजी आवडत असेल ती तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिट हे असंच बाजूला ठेवायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे तर रव्याला फुलायला थोडा टाईम लागतो, त्याच्यामुळे हे बॅटर असंच थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. हे बाजूला बॅटर ठेवेपर्यंत आता आपण चटणी तयार करणार आहोत. तर इथे मी एक कढई गॅसवरती गरम करून घेतली. ह्याच्यामध्ये मी आता साधारण 4 चमचे तेल टाकले. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकली आहे, मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. तर इथे मी असा कांदा उभा चिरून घेतलाय. हा मोठ्या साईजचा मी कांदा वापरला इथे. तुमच्याकडे जर मोठा कांदा नसेल तर 2 मीडियम साईजचे कांदे तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपल्याला तेलावरती असं चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा लाल करायचा नाही आहे, फक्त थोडा वेळ तो कच्चापणा निघून जाईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये टाकल्या. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त याच्यामध्ये टाकू शकता. आता हे आपलं थोडं परतून झालंय. आता याच्यामध्ये चणा डाळ टाकायची आहे. तर साधारण अर्धी वाटी याच्यामध्ये मी चणा डाळ टाकली आहे. तुमच्याकडे जर चणा डाळ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये डाळवसुद्धा टाकू शकता. सध्या मी एक साऊथ इंडियन स्टाईल ही चटणी तयार करते आहे, तर साऊथ इंडियनमध्ये चणा डाळ जास्त वापरतात. आणि हे थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये एक मूठ मी असा ताजा कढीपत्ता टाकलाय. हा कढीपत्ता पण असा तेलावरती चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे ह्या चटणीला एकदम मस्त अशी टेस्ट येते. तर आता हे बघा, हे सगळं आपलं थोडं असं परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी असे कापून घेतले. तुम्ही बघू शकता की टोमॅटोच्या फोडी मी याच्यामध्ये टाकल्यात. आता हे टोमॅटोसुद्धा आपल्या तेलावरती चांगले परतून घ्यायचे. आणि टोमॅटो परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही टोमॅटोची चटणी तयार करतोय, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेत. जर तुम्ही याच्यामध्ये गावरानी टोमॅटो जर वापरले ना तर त्याची चटणी एकदम टेस्टी होते. तर जेव्हा पण तुम्ही अशी चटणी कराल त्यावेळेस शक्यतो गावरानीच टोमॅटो घ्या, म्हणजे त्याला एकदम मस्त असा आंबटपणा येतो चटणीला आणि ती चटणी डोशासोबत एकदम मस्त लागते. आता हे सगळं एकदा चांगलं परतून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला थोडे शिजवून घ्यायचे. तर हे बघा, आपले आता टोमॅटो असे छान शिजलेत. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तर साधारण एक मूठ याच्यामध्ये मी ताजी कोथिंबीर टाकली आहे आणि तुम्ही बघू शकता की कोथिंबीरसोबत मी त्याचे देठसुद्धा टाकले. तुम्ही जर कोथिंबीर देठासोबत टाकली तर ती चटणी एकदम मस्त टेस्टी होते. देठामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. आता ही कोथिंबीर आपल्याला चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि हे सगळं एकदा चांगलं मिक्स झाल्यानंतर परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सगळं एकदा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी अशी 2 मिनिट छान वाफ काढून घेतली आहे आणि टोमॅटो कोथिंबीर सगळं काही एकदम मस्त असं शिजलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून काढण्यासाठी इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे. सध्या मी इथे गरमच काढते कारण की मला सवय आहे. तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही हे पूर्ण थंड करा आणि त्याच्यानंतरच मिक्सरमधून काढा. आता याला झाकण लावायचं आहे आणि एकदम असं बारीक फिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरमधून बारीक फिरून घेतलंय.
चटणीचा कलरच बघू शकता की एकदम मस्त असा अप्रतिम कलर आलाय. आणि चटणी टाकताना मी थोडं मिक्सरमध्ये पाणी टाकलं होतं आणि ते विसळून ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले, म्हणजे चटणी आपली थोडी घट्ट झाली होती. तर आता अशी एकदम मस्त अशी पातळ झाली आहे. हे सगळं आता मी एकदा चांगलं मिक्स करून घेतलंय. आता ह्याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. ह्याच्यामध्ये आता मोहरी टाकायची, तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि ह्याच्यामध्ये आता 1 चमचा हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. साऊथ इंडियन चटणीमध्ये हरभऱ्याची डाळ जास्त वापरतात आणि जेव्हा आपण चटणी खातो ना तर त्यावेळेस जेव्हा ती डाळ आपल्या दाताखाली येते ना खाताना तेव्हा एकदम मस्त अशी टेस्टी लागते. तर आता ही गरमागरम फोडणी आता चटणीवरती टाकायची आहे आणि असा मस्त असा तडका बसलाय. एकदा सगळं असं छान मिक्स करून घ्यायचंय. तर ही बघा आपली मस्त टेस्टी अशी चटणी आता तयार झाली आहे. आता आपण जे तांदळाच्या पिठाचं बॅटर तयार केलं होतं त्याला आता 15 ते 20 मिनिट झालेत. आता ह्याचे आपण डोसे तयार करणार आहोत. तर हे बघा, तांदळाचं पीठ असं बुडाला जाऊन बसतं, त्याच्यामुळे असं एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, एवढं पातळ आपल्याला हवंय, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवंय. आता हे आपलं बॅटर तयार आहे. आता याचे डोसे आपल्याला लावायचे. तर डोसे लावण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन गॅसवरती गरम करून घेतलाय. तर डोसा चिकटू नये म्हणून काय करायचंय, तर जेव्हा पॅन असा एकदम गरम होतो ना तर त्याच्यावरती असं पाणी शिंपडायचंय आणि पाणी शिंपडल्यानंतर एकदा छान असं पुसून घ्यायचंय आणि नंतर त्याच्यावरती डोस्याचं बॅटर टाकायचंय. आणि डोसाचं बॅटर टाकताना आधी ते व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि मगच त्याच्यामध्ये टाकायचंय. आता अशी वरची डोस्याची थोडी बाजू सुकली ना की साईडला असं तेल सोडायचं आपल्याला. इथे मी तेलाचा वापर केला आहे. जर तुम्हाला बटर आवडत असेल, तूप आवडत असेल ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही जर मी जे तुम्हाला मेजरमेंट सांगितले त्या पद्धतीने जर ते पातळ असं व्यवस्थित बॅटर तयार केलं ना तर तुमचासुद्धा डोसा एकदम असा पातळ पसरला जाईल आणि एकदम खालून क्रिस्पी होईल. तर तुम्ही बघू शकता की डोशाला एकदम मस्त अशी जाळी पडली आहे. आता डोसा जेव्हा होतो ना तयार तर त्यावेळेस तो स्वतःच तो तवा सोडतो. तर हे बघा, एकदम असं मस्त कडेला असं ब्राऊन झालाय डोसा. हे बघा, मी चमचा घातलाय की लगेच डोसा आपला निघालाय आणि अगदी सुरेख असा डोशाला कलरसुद्धा आलाय. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मस्त असा सुंदर असा कलर आलाय डोशाला आणि हा आपला मस्त क्रिस्पी राईस डोसा तयार आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे लावून घ्यायचे. तर जेव्हा पण तुम्ही डोसा लावाल ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावरती असं पाणी टाकायचंय आणि नंतरच त्याच्यावरती डोशाचं बॅटर टाकायचं, म्हणजे तुमचा डोसा तव्याला चिकटणार नाही, तवा पटकन सोडेल. आणि हा जो आपण डोसा तयार करतोय ह्याला काही आकार नाहीये. तुम्हाला पूर्ण तवाभर जरी लावायचा असेल तर तसासुद्धा तुम्ही लावू शकता.
ही जी मी तुम्हाला आज डोस्याची रेसिपी दाखवली आहे ना, ह्याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या आहेत. तांदळाचं पीठ वापरलं आहे जे खाण्यासाठी अगदी पौष्टिक आहे. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. घरी असलेलं साहित्य आहे आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हा आपला क्रिस्पी असा डोसा तयार करून होतो. जर तुम्ही नवीन शिकणारे असतील ना तर मी तुम्हाला सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केला ना डोसा तर तुमचा अगदी मस्त असा क्रिस्पी डोसा तयार करून होईल. तुम्ही हा डोसा बघू शकता की अगदी मस्त डोशाला जाळी आली आहे आणि कडेला असा मस्त ब्राऊन झालाय. तर हा मस्त आपला जाळीदार डोसा तयार आहे आणि कलर तर अगदी अप्रतिम आलाय. तर आता हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा आपला आता डोसा तयार आहे. गरम असतानाच खायला अगदी मस्त लागतो. तर इथे मी डोसा हा चटणीसोबत शेअर केलाय. तर तुम्ही बघू शकता मला तोडतानाच एकदम असा मस्त वरून क्रिस्पी असा डोसा तयार झालाय. आणि हे बघा डोशाचा कलर जो अप्रतिम आलाय ना, वाह काय मस्त. तर ह्या पद्धतीने तुम्ही डोसा तयार करून पहा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.